कुठल्या प्रश्नासंदर्भात भेटला आहात आणि तुमची मुख्यमंत्र्यांशी काय चर्चा झाली?
नाही, <clears throat> मुळामध्ये सी एम साहेब इकडं आले की या परिसरातील सगळी लोकं इथले प्रश्न घेऊन त्यांना भेटत असतात. आता या परिसराचा लोकप्रतिनिधी असल्यामुळं मी सुद्धा ते ज्या वेळेला गावी येतात त्यावेळेला मीही अनेक प्रश्न मतदारसंघातले घेऊन त्यांना भेटत असतो. आज नॅशनल हायवे जो आपला आहे पुणे ते बेंगलोर, या नॅशनल हायवेवर वेळे म्हणून जे गाव वाई तालुक्यामधलं आहे, या गावाच्या इथल्या उड्डाण पुलाचा प्रश्न घेऊन मी आज सी एम साहेबांना भेटायला आलो होतो. कारण ग्रामस्थांची या पुलाच्या संदर्भातली जी मागणी आहे, ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की बाबा सुळशीच्या बाजूला कोरेगाव तालुक्यातली गावं आहेत, इकडं गुळूम, चांदक, आनंदपूरसारखी वाई तालुक्यातली गावं आहेत, वेळे गावचं गावठाण आहे आणि मग तिथं व्हेकल पास न ठेवता तो व्हेकल पास गावापासून खूप खाली त्या ठिकाणी नेण्यात आलेला आहे आणि या पुलाची लांबी अवास्तव त्या ठिकाणी वाढवलेली आहे. त्यामुळं ग्रामस्थांचं हे गेले कित्येक वर्षाचं जे मागणं होतं, परंतु दुर्दैवानं नॅशनल हायवेवाल्यांनी ते तितकंसं काही विचारात घेतलं नाही आणि मग ह्याच प्रश्न सी एम साहेबांच्या कानावर घातला आणि त्यांनी निश्चितपणानं वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून नॅशनल हायवेच्या या संदर्भामध्ये योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि हा प्रश्न मार्गी लावण्याच्या संदर्भातली भूमिका ही आज त्यांनी घेतलेली आहे. दुसरा हां
आबा, हां, तेच धोम बलकवडीचाच विषय नेमका कशात अडलेला आहे आणि कशामुळे अडलेला आहे?
नाही, धोम बलकवडीचा म्हणजे बलकवडीचं धरण झालं आहे.
हां,
आज जवळपास आता चोवीस पंचवीस वर्ष झालं बलकवडीचं धरण होऊन. चार गावं वाई तालुक्यातली विस्थापित होऊन एक गाव बसलं खंडाळा तालुक्यात लोणंदच्या शेजारी आणि बाकी गावं फलटण तालुक्यामध्ये बसली. या गावांचे काही महसूल विभागाच्या अनुषंगानं काही प्रश्न होते आणि ते सगळं शिष्टमंडळ या चारी गावांचं सी एम साहेबांना भेटायला आतुर होतं आणि सुरुवातीला ते मला भेटले आणि मग त्यांना घेऊन आलो आणि त्यांचेही प्रश्न जे होते, त्यांच्या ज्या मागण्या होत्या, ज्या अडचणी होत्या त्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यांनीही या संदर्भातले निर्देश हे कलेक्टरना योग्य पद्धतीने दिलेले.
आबा, आपण वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार आहात, परंतु महाबळेश्वरचे एक दोन प्रश्न फार आता जटिल झालेले आहेत महाबळेश्वरच्या भागामधले. एक जो प्रश्न आहे एक तो आपल्या झाडाणीचा विषय आहे, जिथं जी एस टी कमिशनर यांनी सहाशे चाळीस एकर जागा घेतली आणि दुसरी म्हणजे पोर्शे कार ॲक्सिडेंटमधला जो अगरवाल आहे त्यांनी अनधिकृतपणे एम पी जी नावाचं हॉटेल घेतलेलं आहे. तर आपण स्थानिक लोकप्रतिनिधी आहात, त्या बाबतीत काय सांगाल नेमकं?
नाही, मुळामध्ये झाडाणीचा जो विषय आहे या संदर्भामध्ये शासनानं कलेक्टरना किंवा सी एम साहेबांनी सुद्धा कलेक्टरना योग्य त्या चौकशीच्या सूचना दिलेल्या आहेत.
नेक्स्ट दोन मिनिटं थांबा जरा.
त्या पद्धतीनं कलेक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली या गोष्टीची चौकशी होईल आणि जी काय असेल ती योग्य ती कारवाई शासन करेल.
आमदार म्हणून आपली भूमिका काय असणार या संदर्भात?
माझी भूमिका जी आहे, जी लोकांची भूमिका आहे, कारण या ठिकाणचं या ठिकाणी असणारे लोक हे गोरगरीब डोंगरदऱ्यात राहणारे लोक आहेत. यांच्या ज्या जमिनी आहेत त्या तटपुंज्या किमतीमध्ये घेतल्या जातात आणि मग धनदांडगे लोक या ठिकाणी येऊन चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी करतात.
साहेब, बाबा, आणखीन एक याच्याबद्दल प्रश्न आहे. जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमा असलेले फोटो फाडले आणि त्याबद्दल सगळे आंदोलन करतात. आपलं त्याच्यामध्ये काय?
नाही, मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रपुरुष आहे, या ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिली. आता त्यांचं पोस्टर जर फाडलं असेल, आता ते त्यांनी काही मुद्दाम फाडलं असं मलाही स्वतःला व्यक्तिगत शंका आहे, परंतु त्या संदर्भात मी काही न बोलणं योग्य, कारण ही घटना कधीही स्वागतार्ह नाही आहे. तर या संदर्भात आव्हाड साहेबच योग्य ते बोलू शकतील माझ्यापेक्षा, मी काय.